नमस्कार, Cooking With Vaishali मध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण सगळ्यांच्या आवडीचा बासुंदी चहा, प्रेमाचा चहा, टपरीवरचा चहा, तुम्ही काही म्हणू शकता. तर Chaha kasa बनवायचा ते बघणार आहोत. थंडीचे दिवस आहेत तर चहाची रेसिपी झालीच पाहिजे. चला तर आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पाव लिटर दूध घेतलेलं आहे. याला चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला. दूध आपलं उकळतंय तोपर्यंत आपण इलायची आणि आलं बारीक करून घेऊयात. इथं मी 4 ते 5 वेलची घेतलेले आहे आणि आल्याचे तुकडे आहेत, हे बारीक करून घ्यायचे. आलं जे आहे ते खलबत्त्यामध्ये कुटूनच आपल्याला टाकायचं आहे, खिसून टाकायचं नाही. त्याची एक वेगळी चव चहाला येते. आलं बारीक झालेलं आहे. दुधाला छान उकळी आली आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. साधारणतः 1 कप भर मी पाणी घातलं यामध्ये. आणि हे पाणी आणि दूध पण आपल्याला चांगलं उकळून घ्यायचंय. या ठिकाणी दूध आणि पाणी पण छानपैकी उकळलेलं आहे. थोडंसं याला ढवळून घ्यायचंय. याची साय जी आहे ती खाली चिकटली नाही पाहिजे. तर आता यामध्ये आपल्याला चहा पावडर घालून घ्यायची आहे. 2 चमचे चहा पावडर मी टाकलेले आहे यामध्ये. आणि आपल्याला हे 3 मिनिटं उकळून घ्यायचंय. सतत ढवळत राहायचंय आणि उकळून घ्यायचंय. या चहाची रेसिपी जी आहे ती मी ऑफिसमध्ये असताना आम्ही चहा प्यायला जायचो संध्याकाळी आणि सकाळी, त्यावेळी मी त्या दादांकडून ही रेसिपी शिकली आहे. मी त्यांना विचारलं की दादा आम्ही चहा घरी बनवतो पण असा चहा होत नाही. तर त्यांनी मला सांगितलं की घरच्या चहामध्ये आणि इथं जो चहा असतो त्यामध्ये हा फरक असतो की ते भांडं वापरताना एक विशिष्ट प्रकारचं भांडं असतं, गॅसची जी हीट असते ती हीट पण तेवढ्याच प्रमाणात बसली पाहिजे आणि तेवढ्याच वेळेत बसली पाहिजे. तर त्यांनी मला हा फॉर्म्युला सांगितला होता चहा बनवायचा. त्याच पद्धतीनं हा फॉर्म्युला मी तुमच्यासोबत शेअर करते. तर एकदा ट्राय करून तुम्ही नक्की बघा आणि कमेंट करून सांगा मला. हे ढवळत राहायचे आपल्याला 3 मिनिटं. साईडला आलेली चहा पावडर पण आपल्याला यामध्ये सोडायची आहे. साईडला आलेली साय पण आपल्याला यामध्ये सोडायची आहे.
आता या ठिकाणी आपण जे आलं आणि इलायची ठेचून घेतली होती ते टाकायचं यामध्ये. या ठिकाणी 3 मिनिटं चहा चांगला उकळून घेतलाय. इथे बघू शकता तुम्ही, खूप छान रंग आलाय. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर या ठिकाणी मी 2 चमचे साखर घालतीये. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कितपत तुम्हाला गोड आवडतं त्यानुसार. साखर घातल्यानंतर 2 मिनिटं चहा आपल्याला असंच ढवळत राहायचा आहे. म्हणजे एकूण आपल्याला दूध आणि पाणी उकळून घेतल्यानंतर 5 मिनिटं चहा जो आहे तो उकळत ठेवायचा आहे. साखर घातल्यानंतर यासाठी उकळायचं आहे आपल्याला की साखर घातल्यानंतर चहा जो आहे तो पातळ होतो, कारण साखर मेल्ट होते त्यामध्ये, म्हणून आपल्याला 2 मिनिटं असंच ढवळत राहायचं. अशा पद्धतीनं साखर घालून 2 मिनिटं चहा चांगला उकळून घेतलेला आहे आणि असं सतत ढवळत राहायचंय. यामुळं काय होतं, रंग छान येतो चहाला आणि चवही खूप छान लागते. या ठिकाणी आपला चहा तयार आहे. अशा पद्धतीनं मस्त गरमागरम वाफाळता चहा आपला प्रेमाचा चहा, बासुंदी चहा, तुम्ही याला काही म्हणू शकता. इथं बघू शकता तुम्ही थिकनेस किती परफेक्ट आलेला आहे, रंग अगदी परफेक्ट आलेला आहे, सुंदर झालेला आहे आपला चहा. अशा पद्धतीनं मस्त चहा आपला तयार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.